Alandi हे ठिकाण इंद्रायणी नदीकाठी वसलेले एक छोटंसं गाव आहे. याच आळंदीमध्ये वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांनी एका बंद खोलीमध्ये बसून जिवंत समाधी घेतली. त्या खोलीमध्ये त्यांनी ही समाधी घेतली. त्याच्या बाजूला एक सुंदर असं मंदिर बांधण्यात आलं. हेच आज संत ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर आहे. विठ्ठलपंत हे संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील, रुक्मिणीबाई या त्यांच्या माता. या जोडप्याला एकूण 4 मुलं झाली. निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानदेव आणि मुक्ताबाई. पुढे देवदर्शनाला गेल्यानंतर त्र्यंबकेश्वर येथे विठ्ठलपंतांनी म्हणजेच संत ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी त्यांच्या संसाराला कंटाळून संन्यास घेतला आणि मुलांना सांभाळण्याची जबाबदारी एकट्या रुक्मिणीबाई म्हणजेच त्यांच्या पत्नीवर आली. परिस्थिती वाईट आणि रुक्मिणीबाई यांना होणाऱ्या त्रासाला बघून विठ्ठलपंतांनी म्हणजेच ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी घेतलेला संन्यास त्यागून परत संसारामध्ये प्रवेश केला. हा एक धाडसी निर्णय होता, परंतु त्यावेळच्या ब्राह्मण समाजाला हा निर्णय पटणारा नव्हता. म्हणून समकालीन ब्राह्मणांनी संपूर्ण कुटुंबावर बहिष्कार टाकला आणि त्यांचा छळ सुरू केला. संत ज्ञानेश्वरांनी या बहिष्काराला दुर्लक्ष करून स्वतःला वेदांच्या अभ्यासामध्ये झोकून दिलं. एकदा असेच पैठणमध्ये प्रवास करीत असताना काही पंडितांनी संत ज्ञानेश्वरांची परीक्षा घेण्यासाठी, त्यांना चिडवण्यासाठी एखाद्या प्राण्याच्या मुखातून संस्कृत वदवण्यास सांगितले आणि आश्चर्य म्हणजे ज्ञानेश्वरांनी चक्क एका रेड्याच्या मुखातून ज्ञानेश्वरी वदवली. हा वयाच्या 16व्या आणि 17व्या वर्षी केलेला मोठा चमत्कार होता. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहून झाल्यानंतर गुरुदक्षिणा म्हणून निवृत्तीनाथांच्या चरणी हा ग्रंथ अर्पण केला. त्यातूनच पुढे पसायदानाची निर्मिती झाली. पुढे काही काळानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांना तीर्थयात्रा करावी असे वाटू लागले. चारही भावंडे निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई यांनी खुद्द ज्ञानेश्वर माऊलींसोबत तीर्थयात्रा करीत पंढरपूरला पोहोचले. त्यावेळी तिथे संत नामदेव महाराज सुद्धा राहत होते. पुढे नामदेव महाराजांना घेऊन आणि त्यांच्या समकालीन इतर संतांसोबत संत ज्ञानेश्वर महाराजांनी संपूर्ण भारताची तीर्थयात्रा पूर्ण केली. त्यांच्यासोबत सावतामाळी, गोरा कुंभार, चोखामेळा, विसोबा खेचर हे होते. काशी, गया, प्रयागराज, अयोध्या, द्वारका, गोकुळ, वृंदावन, गिरिधर अशा ठिकाणी तीर्थयात्रा करून सर्व संत मंडळी पंढरपूरला परत आली. संत ज्ञानेश्वरांनी पांडुरंगाच्या चरणी विलीन होऊन आता माझे कार्य संपले, आता मला समाधी घेण्याची परवानगी द्यावी अशी मागणी केली आणि ठरलेल्या वेळेनुसार संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपण जिवंत समाधी घेत असल्याचे जाहीर केले. अवघी पंढरी हळहळली. आळंदीमध्ये शोककळा पसरली. निवृत्तीनाथांचा कंठ दाटून आला. सोपानदेव, मुक्ताई यांना रडू कोसळलं. आता ज्ञानेश्वर माऊली जाणार हे ऐकून संपूर्ण आळंदी इंद्रायणीच्या काठी उभी राहिली. ज्ञानेश्वर माऊली पुढे आले. त्यांनी सिद्धेश्वराच्या मूर्तीसमोर असलेल्या नंदीच्या जवळ हात दाखवून म्हणाले, आमची समाधी इथेच लागेल. सर्वांची भेट झाल्यानंतर ज्ञानेश्वर माऊली समाधीस्थानावर बसण्यासाठी निघाले. सर्वांचा कंठ दाटून आला होता. ज्ञानेश्वर महाराज समाधीस्थानावर पोहोचले. ते बसण्यापूर्वी सर्वांना जाहीरपणे म्हणाले, जोपर्यंत चंद्र, सूर्य हा आकाश राहील तोपर्यंत तुमच्या माऊलीची समाधी स्थिर राहील.
तुम्ही अनंत काळासाठी माझ्या भेटीला आळंदीला येऊ शकता. असं म्हणून संत ज्ञानेश्वर माऊली ध्यान अवस्थेत बसले. त्यांनी सर्वांकडे पाहून 3 वेळा नमस्कार केला. सिद्धेश्वर महाराजांना नमस्कार केला आणि स्मित हास्याने आपले डोळे झाकले. ज्ञानेश्वर माऊलींचा जय जयकार झाला. माऊली माऊली अशी गर्जना होऊ लागली. ही गर्जना तशीच आहे जी माऊलींच्या समाधीनंतर 750 वर्षानंतर देखील वारीमध्ये आपल्याला ऐकायला मिळते. संत श्री ज्ञानेश्वर महाराजांची समाधी संजीवन समाधी म्हणून ओळखली जाते. याचा अर्थ त्यांनी जिवंतपणे घेतलेली समाधी. हा दिवस होता काल शके 1215 कार्तिक वैद्य त्रयोदशी गुरुवार. या समाधीला 2025 मध्ये 750 वर्ष पूर्ण झाले.